ही कुठली राजकीय विषयावर नाही आहे, एक सामाजिक विषयाला वाचा फोडण्यासाठी घेतलेली आहे. आपण मध्ये अनेक वृत्तपत्र असतील किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आपण मंचरकरांचा मंचर नगरपंचायतने वाढवलेल्या भाववाढीविषयी आपण आक्रोश बऱ्यापैकी आपण सगळ्यांनी ऐकलेला आहे. आम्ही शिवसेना पक्षाचं जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला पक्षाच्या याच्यात जे काय संघटना कशी चालवायची याचे जे काय शिकवण दिलेली आहे, त्यामध्ये 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्याच प्रेरणेने मंचर नगरपंचायतने जी काय वाढीव जी काय कर आकारणी केली होती, तुम्ही जर त्या कर आकारणीचं बिल बघितलं तर आपल्या MSCBचं जसं लाईटचं बिल येतं त्या टाईप बिल आहे. सर्वसामान्यांना ते इतर कर वगैरे काय लक्षात येत नाही. आम्ही ती म्हणजे इतर गोष्टीत लक्ष घालण्यापेक्षा कुठल्याही कुठेही गाजावाजा न करता त्या प्रश्नाच्या पाठीमागे अनेक दिवसापासून लागलो होतो. आम्ही त्या संदर्भात टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो पुण्याला. मंचर नगर पंचायतचे सीओ साहेब गोविंद जाधव असतील, कर आकारणीचे जे मुख्य आयुक्त थोरात साहेब, या सगळ्यांबरोबर आम्ही वेळोवेळी चर्चा केली. आणि ठीक आहे बाबा, नगरपंचायत झाली, थोडाफार करवाढ होणार हे आम्हाला पण मान्य होतं. पण जो पूर्वीचा कर होता, ग्रामपंचायतने आकारलेला कर आणि आताचा कराची जर तफावत पाहिली तुम्ही तर साधारण 75 ते 80% एवढा कर वाढला होता. टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली, कारण जी कर आकारणी होती ती 2016 साली झाली होती, त्यानंतर 2020 साली कर आकारणी क्रम प्राप्त होती. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जगासमोर कोरोनाचं संकट असल्यामुळं आम्ही काय ग्रामपंचायतनी त्यावेळेस कर आकारणी केली नव्हती. मग आता साधारण परत 4 वर्ष झाल्यानंतर आता 2024 पासून ही कर आकारणी अंमलात येणार आहे. त्या कर आकारणीसाठी जे काही त्यांनी इतर कर लावले होते ते कमी करण्यात आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी बऱ्यापैकी त्या गोष्टीला आम्ही अनुकूल वातावरण तयार केलेलं आहे आणि बऱ्यापैकी मंचरकरांचा कर आता तो कमी होणार आहे. सांगतो सर. साधारण आपण बिल जर पाहिले, पूर्वी आताच जे काय 2016 पासून भांडवली मूल्यावर जमिनीची किंमत आणि बांधकामाची किंमत या भांडवली मूल्यावर कर प्रणाली गव्हर्नमेंटने चालू केलेली आहे. आता जी काय कर प्रणाली केली होती त्यामध्ये <clears throat> कर कुठले होते? एक संकलित कर म्हणजे आपल्या जे काय आपलं बांधकाम आहे त्या बांधकामाचे कर, त्याच्यावर वृक्ष कर होते, त्याच्यानंतर शिक्षण कर होतं, जे काही व्यावसायिक आहेत त्यांना रोजगार हमी कर होता, अग्निशामक कर एक होता, उपयोगिता शुल्क म्हणून एक होतं आणि स्वच्छता कर एक होता. असं मिळून सगळे मिळून ती कर प्रणाली यांनी तयार केली होती. त्याच्यावर माननीय जिल्हाधिकाऱ्यांची यांची स्वाक्षरी सुद्धा झाली आहे. म्हणजे त्यांनी त्या कर प्रणालीला मान्यता दिली होती. पण जी अंतिम मान्यता आहे ती सुनावणी नंतर होते. आता दिनांक 21 रोजी टाउन प्लॅनिंगचे 8 ते 10 अधिकारी मंचरला येणार आहेत. साधारण मंचरकरांनी 1000 ते 1200 हरकतीचे अर्ज आलेले आहेत. तर त्या हरकतीच्या अर्जावर 200-200च्या स्लॉटनी ते दिवसभरात 21 तारखेला सुनावणी घेणार आहे आणि ती कर प्रणाली कमी होणार आहे. त्या सुनावणीला जाताना सुद्धा मंचरकरांच्या मनात कुठली शंका नसावी आणि तिथं काय विचारलं जावं आणि कुठले कुठले कर कमी होणार आहेत याविषयी आणि या पत्रकार परिषदेमध्ये मी विस्तृतपणे माहिती देतो. साधारणपणे संकलित कर जो लावला आहे तो भांडवली मूल्याचा त्यांनी 0.22% लावला होता. समजा एखाद्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जर 10 लाख असेल तर त्या 10 लाखावर 0.22% त्यांनी ती कर प्रणाली आकारलेली होती. वृक्षकर हा जो लावला होता तो वृक्षकर आणि शिक्षण कर हे दोन उपकर आहेत, हे शासनाला जातात, हे नगरपंचायतला राहत नाही. त्याची म्हणजे कमीत कमी 0.01 ते 1 अशी त्याची रेषा होती. तर त्यांना आम्ही सांगितलं तुम्ही तो कमीत कमी लावा, म्हणजे 0.01 एवढाच लावा, त्याच्या खाली त्यांना जाता येत नाही असं म्हणजे त्यांचं आहे. शिक्षण कर पण त्याचप्रमाणे 0.01% त्यांनी लावलेला आहे. रोजगार हमी जो काय कर आहे शासनाच्या ज्या काय रोजगार हमी योजना असतात त्यासाठी जो शासन कर संकलित करतो तो पण 0.01% लावलेला आहे. त्याच्यानंतर अग्निशामक कर हा 2% आकारण्यात आलेला आहे. शामक कर जरी समजा आपल्याकडे अग्निशामक यंत्रणा आज नसेल, सर्वसामान्य नागरिकांच्या मनात प्रश्न असेल की आपल्याकडे आज अग्निशामक यंत्रणा नाहीये, पण तो कर कशासाठी घेतात? तो 2% कर घेतात, तो आपल्या सगळ्यांसाठी गरजेचा पण आहे. कारण उद्या जर आपल्याकडे अग्निशामक यंत्रणा विकसित करायची असेल तर आपल्याला 10% रक्कम ही लोकसहभागातून द्यायची आहे. मग त्यावेळेस जर पैसे काढण्यापेक्षा आताच प्रत्येक मला वाटतं पट्टी मागे 50-50 रुपये एक्स्ट्रा जातील.
आणि ते कर संकलित केला जाईल. साधारण 50 ते 54 रुपये एका फ्लॅट धारकाला <clears throat> पडेल. दुर्दैवाने जर कुठलं जळीत कांड झालं, पूर्वी आपल्याकडे ग्रामपंचायत होती, आपल्याला आपण जुन्नर नगर परिषदेकडून किंवा खेड नगर परिषदेकडून गाडी आणत होतो, त्याचे जे काय पैसे आहेत ते ज्याचं जळीत झाले त्यालाच भरावं लागत होते. इथून पुढं जर असं कुठली जळीत घटना झाली, हा कर जर त्यांनी घेतला तर ते संपूर्ण रक्कम द्यायची जबाबदारी ही नगरपंचायतची असणार आहे. म्हणजे कुठल्याही जळीत झालं, कुठे कुठली गाडी बोलवली तर संपूर्णपणे तो करणार आहे. तो मंचरकरांच्या चांगल्यासाठीच कर आहे. दुसरा उपयोगिता कर आहे, म्हणजे आपण जो कचरा संकलन करतो याचा तो कर लावला जातो. तो त्यांनी मिनिमम लावायला सांगितलं त्यांना, म्हणजे प्रत्येक घरामागं डेली 50 पैसे, महिन्याला 15 रुपये याप्रमाणे तो कर आकारला जाणार आहे. त्याच्यानंतर स्वच्छता कर म्हणून त्यांनी लावला होता. त्यांना आम्ही सांगितलं का तुम्ही कर संकलन, कचरा संकलनाचा पण कर लावणार आणि स्वच्छतेचा पण कर लावणार. तो 360 रुपये त्यांनी लावला होता. तो 360 रुपये त्यांनी कमी करायचं मान्य केलंय, म्हणजे त्याच्यात 1 रुपया घेतला जाणार नाही. भांडवली मूल्य जे काय व एक आपण कर प्रणाली आहे, म्हणजे जो संकलित कर लावणार त्याच्यात 10% ऑलरेडी ते पहिला घसरा पकडणार आहेत. त्याच्यानंतर आपलं जे काय प्रॉपर्टी आहे, कोणाची 2 वर्षाच्या पुढील जर असेल, कोणाची 5 वर्षाची असेल, कोणाची 10 वर्षाची असेल, कोणाची 20 वर्षाची असेल, त्याप्रमाणे त्याचा कर कमी कमी होत जाणार आहे. साधारण मंचरमधल्या जर तुम्ही प्रॉपर्ट्या बघितल्या तर साधारण त्या म्हणजे 10 ते 20 वर्षाच्या आतीलच आहेत बऱ्यापैकी, अशी 50 वर्षाची कुठली नाहीये. मग 10 ते 20 वर्षाची जर असेल तर जर समजा 10 लाख आपण त्याच्यावर भांडवल मूल्य असेल, त्याच्यातून ते 20% कर ऑलरेडी कमी करणार, 10% घसरा ते पकडणार, म्हणजे 30% कमी म्हणून त्याचं व्हॅल्युएशन करासाठी 7च लाख रुपये पकडले जाणार आहेत. हे आम्ही टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांशी बोलून ही बऱ्यापैकी कर प्रणाली म्हणजे जी 75 ते 80% होती ती आता 35 ते 40% येईल. जे संकलित कर आहे तो त्यांनी 0.022 0.22 लावला होता, तो 0.20 लावून म्हणजे आम्ही लावू असं टाउन प्लॅनिंगचे अधिकारी आणि जे काही सीओ साहेब आहेत त्यांनी ते मान्य केलेलं आहे. म्हणजे साधारण एक पट्टीचा जर आपण अभ्यास केला तर ही एक पट्टी आहे, हिला संकलित कर आहे 2705 रुपये.
वृक्ष कर आहे 137 रुपये, शिक्षण कर आहे 137 रुपये, अग्निशामक कर आहे 54 रुपये आणि उपयोगिता शुल्क 180 रुपये. त्याच्यानंतर स्वच्छता कर 360 रुपये. ही पट्टी आत्ता होती, त्याची कराची किंमत 3573 रुपये होती. ही ज्यावेळेस ग्रामपंचायत अस्तित्वात असताना ही कर प्रणाली म्हणजे ह्या याच्यावर आकारले जायचे 2073 रुपये, म्हणजे 2073 कुठं आणि 3573 कुठं, म्हणजे जवळजवळ 1500 रुपयांनी ही पट्टी वाढली होती. आता हे याच्यात तर त्यांनी स्वच्छता कर तर संपूर्णपणे कमी करून हे केलेला आहे, संकलित कर पण ते कमी कर होतं. म्हणजे ही पट्टी आपल्याला साधारण 2900 रुपयाच्या घरात पडेल. म्हणजे जी 3600 झाली ती 2900 रुपयाच्या घरात कर प्रणाली जाईल. तर सर्वसामान्य मंचरकरांना आमची सर्वांना नम्र विनंती आहे, ह्या विषयासाठी आम्ही सर्वांनी बऱ्यापैकी वाचा फोडलेली, फोडली म्हणण्यापेक्षा आम्ही प्रॉपर काम केलं. कुठल्याही मीडियात आम्ही याच्या आधी कुठल्याही स्टंटबाजी केली नाही किंवा कुठलं निवेदन देण्याचे फोटो सुद्धा हे केले नाही. त्याच्यात दुसरा अजून एक महत्वाचा मुद्दा असा होता, कारण त्याची ओरड सगळ्यात जास्त होती का, म्हणजे अंगण असेल, पार्किंग एरिया असेल, कोणी तात्पुरतं शेड केलंय, गोठा असेल, कांदा चाळ असेल, शेताशी निगडीत म्हणजे ड्रीप वगैरे साठी कोणी छोटे मोठे शेड केली होती, हे संपूर्णपणे त्या कर प्रणालीतून वगळलेलं आहे. हे टाउन प्लॅनिंगच्या अधिकाऱ्यांनी पण मान्य केलंय आणि सीओनी पण मान्य केलंय. या याच्यावर कुठलाही टॅक्स लागला जाणार नाही. भले एखाद्याच्या गोठ्याची नोंद जरी असती ते असेल तरी त्याच्यावर एक रुपयाही टॅक्स लागणार नाही. त्यामुळे सगळे शेतकरी बांधव बऱ्यापैकी मंचरमध्ये अजून चांगल्या प्रमाणात शेतकरी बांधव राहतात. कुणाचा ओपन स्पेस होता, त्या ओपन स्पेसचं सुद्धा म्हणजे किंवा बाल्कनी वगैरे जो काही एरिया आहे याचे कुठलेच पैसे इथून पुढे कर प्रणाली आकारली जाणार नाही. फक्त आपलं पूर्वी ग्रामपंचायतमध्ये तरी आपण बिल्टअप एरिया बऱ्यापैकी पकडत होतो, पण आता फक्त आपण कार्पेट एरियावरच टॅक्स लागला जाणार आहे. म्हणजे चार भिंतीच्या आतलं अंतर आहे, पूर्वी भिंतीपासून पकडायची, आता तसं पकडलं जाणार नाही. आता ते चार भिंतीच्या आतमध्ये काय 10 बाय 10ची आतली खोली असेल ते तेवढंच ते पकडलेलं जाणार आहे. म्हणजे जसं सांगितलं का बाबा हे 3600 रुपयाचा टॅक्स हा 2900 रुपयापर्यंत येत आहे. अजून पण आपल्या इथं इतर राजकीय पक्षांचे मोठमोठाले पदाधिकारी आहेत, म्हणजे नामदार वळसे पाटील साहेब असतील, माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, खासदार अमोल कोल्हे असतील, या सर्वांना सुद्धा आमची विनंती आहे. आम्ही जी ही संकलित कर आपण कमी कुठे करू शकतो, संकलित कर आपण 0.22 केलं होता, तो 0.20 केलाय. अजूनही जर या नेत्यांनी थोडीफार ताकद लावली तर अजूनही 100-200 हा कर कमी होऊ शकतो. तर सर्व मंचरकरांना विनंती आहे, ज्यांनी तक्रार अर्ज दिलेले आहेत त्यांनी 21 तारखेला संबंधित टाउन प्लॅनिंगचे 8 ते 10 अधिकारी येणार आहेत.
ते प्रत्येकाला त्याची समस्या विचारून घेणार आहेत. आणि ज्यांनी अर्ज केले नसतील, मला त्यांनी म्हणजे असं सांगितलं का ग्रामपंचायत तो नगरपंचायत अधिनियम 1965 अंतर्गत कलम 123 अंतर्गत जरी तुम्ही कुणी अर्ज केला नसेल तरी तुमची कुठल्याही क्षणी ते दुरुस्त करू शकतात. फक्त आपण सांगायचं का माझं हे स्क्वेअर फूट 100 आहे, ते तुमच्या इथं 120 लागलंय, हे आपण सिद्ध करून दिलं तर ते कुठल्याही क्षणी कर भरताना आपलं कर प्रणालीतून आपल्याला ते सूट देणार आहे. त्यामुळं ही आमची मंचरकरांना आज शिवसेना वर्धापन दिनाच्या निमित्त एक ही छोटीशी भेट आपण म्हणू शकता. त्याचप्रमाणे दुसरा एक मंचरकरांचा एक प्रश्न होता. माझे सहकारी महेश थोरात उपसरपंच गेली अनेक दिवसापासून या समस्येबाबत बोलत होते. जी आपल्या कचरा ज्या ठिकाणी आपण डम्पिंग करतो त्या ठिकाणी जे 100 ते 150 कुत्री होती, बिबट्याचा वावर वाढला ग्रामीण भागात आजूबाजूच्या, त्यामुळे मळ्यातली सुद्धा कुत्री गावात यायला लागली, सेफ जागा बघायला लागली, त्यांचा मोठा वावर वाढला होता. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास सोसावा लागत होता. त्यामुळं जी काय भटक्या कुत्र्यांसाठी आहे त्याची नसबंदी करण्यासाठी त्यांनी क्रीडा संकुलच्या त्या ठिकाणी शेड पण बांधलेला आहे. आणि पुण्यातली एक नामांकित संस्था आहे डॉक्टर साळवे यांची पेट फोर्स म्हणून, त्याला त्यांनी ते टेंडर पण दिलेलं आहे पुढील आठवड्यापासून. कारण आता पावसाळा आलाय, थोडंफार कुत्र्यांचे मानसिक संतुलन बिघडून पिसळण्याचे प्रमाण वाढतं, त्यामुळे त्यांनी ते पण जे काय भटक्या कुत्र्यांच्या नसबंदीचा विषय आहे तो पण मार्गी लागेल. मंचर शहरात मी माझ्या सरपंचपदाच्या काळात लाईट व्यवस्था बऱ्यापैकी चांगली होती, मध्ये ती थोडी ढासळली होती. आता यांनी पुन्हा ज्या ठिकाणी बल्ब वगैरे लावले त्या ठिकाणी पुन्हा हायमस किंवा चांगले LED लावण्यासाठी 1 कोटी 90 लाखाची तरतूद केलेली आहे. त्याच्यात 50 लाखाचं टेंडरही झाले आणि मला वाटतं पुढील आठवड्यापासून ते कामही चालू आहे. या सर्व गोष्टी होत्या. त्याचा म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या आधीपासून आम्ही फॉलोअप घेत होतो. फक्त आम्हालाही माहित होतं आचारसंहिता असल्यामुळे कुठलाही अधिकारी आपल्याला सकारात्मक प्रतिसाद देणार नाही. त्यामुळे जशी आचारसंहिता संपली तशी आम्ही या विषयाला हात घातला आणि हे विषय बऱ्यापैकी मार्गी लागलेत. सर्व नागरिकांना विनंती आहे की 21 तारखेला आपण त्या ठिकाणी जावं आणि आपला जे काय म्हणणं आहे ते मांडावं. जरी कोणाला जायला जमलं नाही तरी त्यांनी आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या अंतर्गत किंवा थेट तिथं जरी गेलात, काही अडचण आली तर आम्हाला याविषयी फोन करून सांगावं. 100% कर प्रणाली होणार आहे. आणि त्यांनी मला सांगितलं आहे की या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही एक हेल्पलाईन नंबर, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे हेल्पलाईन नंबर सुद्धा काढत आहोत. म्हणजे कर प्रणालीचा असेल, कचऱ्याचा असेल, इतर सगळ्या गोष्टीसाठी ते हेल्पलाईन नंबर सुद्धा एवढ्या आर्टिसन म्हणजे आपण पूर्वी जसं मंचर ग्रामपंचायतचा विषय होता की व्हॉट्सअपला फोटो पाठवा आणि समस्या मिटवा, त्याप्रमाणे ते चालू करीत आहेत. त्याबद्दल ह्या सर्व गोष्टीसाठी टाउन प्लॅनिंगचे अधिकारी असतील, नगरपंचायतचे सीओ गोविंद जाधव साहेब असतील किंवा कर प्रणालीचे थोरात साहेब असतील, यांचे आम्ही मनापासून अभिनंदन करतो. आणि अभिनंदन करताना त्यांना थोडस एक म्हणजे सूचना पण करतो, जे काय मंचरमध्ये इतर विकास कामं चालू आहेत, ठीक आहे, विकास कामं करणारे स्थानिकच लोक आहेत, त्यांनी पण थोडं आपण मंचरकर असल्याचं भान ठेवून विकास कामाचा दर्जा चांगला द्यावा, हीच सर्व मंचरकरांच्या वतीनं त्यांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.